नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत सकारामजी सामाले साहेब यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आणि टोमॅटोची लावगण आम्ही केलेली आहे. कोणतं लावलं आहे साहेब?
साहो साहो शिंजडाचा साहो
हां, सिजेंटाचं ना? हो, सिजेंटाचं सीड्स आहे आणि हे नर्सरीमधून आपण तयार करून घेतलेले रोपं. रोपं किती दिवसाची मिळाली?
रोप असतील वीस
पंधरा ते वीस दिवस.
पाऊस पडायला लोक कुठली कसं आहे काय हो, पंधरा वीस दिवस.
पंधरा पंधरा दिवसाचीच आहेत
आणि तू लावली काय तू कसा जायचं दिले चांगला आता आणि तिकडे.
टोमॅटोची सेटिंग. ती पन्नी कुठं कुठं अशी झाकावं लागती माती.
हो हो उद्या पुन्हा उद्या फिरत नाही का?
ती तिथं उघडी दिसायली, तिथं फाटली फाटली तरी त्याच्यावर जसं माती वाढायची
हो, तिथे एक त्या याने केली गाड्यानं.
त्या गाड्याने. बरोबर.
चार बाय सव्वा दोन केली.
हो, चार बाय सव्वा दोन चांगले.
पातळ राहू द्या म्हणलं, लय दाट केलं की ते माल बी आणि रोग बी लय पडते.
पातळच पाहिजे. नाही नाही नाही, दाट नाही पाहिजे. चार बाय सव्वा दोन अडीच लावलं तरी काय अडचण नाही आपल्याला.
असं सव्वा दोन अडीच अंदाज आहे.
हो हो, अडीच आहेच.
अडीच आहे
एक दोन तीन चार आणि पाच, सव्वा दोन अडीच सव्वा दोन अडीच आहेच.
सव्वा दोन सव्वा दोन.
ते सव्वा दोन आहे बघा, हे अडीच आहे.
मग काही बोकाड पाडण्यात ते चलतात बोकाड थोडं मोजून पाडली थोडी चलत चलत पा पांडा घालीत बोकाड.
चांगलं, याला सोडून द्या ड्रेसिंग.
हो, आता दोन दिवस थांबावं लागणार, सेट होऊ द्यावं लागणार. काढत लावून झाले.
नाही काय काय करत नाही, हे आपलं नॅचरल आहे.
उद्या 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 सोडतो, उद्या सोडतो.
हां, हे नॅचरल आहे, नॅचरल ह्युमस. याची तर उलटी आवश्यकता आहे याला.
नाही, हिम हिमक्षा आव त्याला आवश्यकता आहे, याला बी आवश्यकता आहे.
हां हां, याला आवश्यकता आहे, कारण याच्यामध्ये नॅचरल कंटेंट्स असल्यामुळं हे ताबडतोब ऑब्झर्व करून घेते. आणि पांढऱ्या मुळाची रूट झोन चालू होती. मग रूट झोन चालू झाली की जिथं समजा आपल्या सॉईलचं इन्फेक्शन होत असतं रूट झोनवर, कारण हे मीडिया जो असतो याच्या गुट्टीमधला हां, हे असतो कोकोपीट. हां, आणि आपली सॉईलमध्ये जे कंडिशन आपलं आहे असते हां, ते ऑर्गॉन्स, तर ते आपल्या सॉईलनुसार असतात. तर मग त्या मीडियामधले आणि आपला जोड बसत नाही, म्हणून त्याच्यामधून जे रूट झोन चालू होणार आहे पांढऱ्या मुळाचा, तर ती आल्याबरोबर फंगल इन्फेक्शन अटॅक करतं त्याच्यावर. हां, मग ती मग रूट्स काय होतं, कमकुवत होतं आणि कुजून जातं, समजा डॅमेज होतं. मग डॅमेज झालं की मग आपलं रोप करपतं. मग त्यासाठी आपल्याला हे नॅचरल ह्युमस सोडणं लई गरजेचं आहे. आणि त्यात बायोचे कंटेंट पण आहेत, त्याच्यामुळं आपल्याला फंगल इन्फेक्शन रोखलं जातं बायोच्या कंटेंट्समुळं, आणि नॅचरल ह्युमसमुळं पूर्ण आहार मिळतो. नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन.
हे किती झाले ड्रेजिंग तर आठ दिवसाला का?
नाही नाही पंधरा दिवसाला. व्हेजिटेबलची पंधरा दिवसाला आहे, बाकीचे याची महिन्याला आहे. ऊस, केळी, पपई, शेवगा. शेवगा हे लाँग ड्रमीचं पीक आहे, त्याच्यामुळे त्याची तीन महिन्याला घेत होतो आपण शेवगा लिंबूनी. आणि ऊस, केळी, पपई, हळद, अद्रक याची घेतो महिन्याला अठ्ठावीस दिवसाला, आणि याची घेतो चौदा दिवसाला. म्हणजे थोडंफार एक दोन दिवस कमी जास्त होतं.
शेवग्याला घेऊन टाकू आता. त्याला डेव्हलप झालं सगळा.
शेवग्याला घेतो, शेवग्याला घ्यायला लिंबुनीला घ्या ना, लिंबुनीला माल लागेना हो ना, मग सेटिंगसाठी घ्या ना एक.
लिंबूला मालच नाही लागला. आता काय सेटिंग होईल?
या ना इकडं तुम्हाला दाखवतो.
सगळा सगळा झाला आहे.
धन्यवाद मित्रांनो.